जो कृष्ण आंधळे फक्त कागदपत्रावर दोन महिने दोन वर्ष फरार होता त्याला एवढं अभय जर दिलं नसतं त्याला शिक्षा दिली असते तर हा गुन्हा कुठंतरी थांबला असता त्याचे सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासन आम्हाला सांगायचं पूर्ण होत आहेत संतोष आणणाला जाऊन आणि त्यानंतरच्या काळात बऱ्याच घडामोडी घडत आहेत आज दोन महिने झाले किंवा किती जरी कालावधी हो एकसुद्धा दुःख कमी नाही होत दुःख वाढत चाललं न्यायाच्या भूमिकेमध्ये सगळे आहेत त्यामुळं आपण लढू शकलो पण भाऊ कुठून येणार आहे त्याच्यासाठी काय कुठलं कुठं जायचं कुठलं दार ठोठवायचं त्यासाठी असं कुठलं दार आहे का की त्यानं ठोठवल्यावर माझं भाऊ परत येईल माझ्यासोबत हसन आनंदाने खेळण सगळ्यात आम्ही कुटुंब आनंदात राहू असं कुठली गोष्ट आहे का तेच ते देखील आम्हाला सांगितलं पाहिजे सगळ्यांनी दुःख थोडंही कमी नाही होणार कारण हा वेदना एवढ्या भयानक आहेत की या वेदनेतून आमचं कुटुंब गावबाहेर येत नाही तपासासंदर्भात काय नेमकं भूमिका वाटल्या आम्ही कृष्णा आंधळेचं थोडं एक मिनिट बोलतो मग ज्या पोलीस अधिकाऱ्यानं त्याला मांडीला मांडी लावून बसवलं ज्या ऑफिसमध्ये पाणी चालत होतं जो कृष्ण आंधळे फक्त कागदपत्रावर दोन महिने दोन वर्ष फरार होता त्याला एवढा अभय जर दिलं नसतं त्याला शिक्षा दिली असती तर हा गुन्हा कुठंतरी थांबला असता त्याचे सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासन आम्हाला सांगायचं आम्ही नाही सांगणार आम्ही गरीब कुटुंबातून आहे आम्ही सर्वसाधारण आहे आम्हाला ह्या प्रश्नांचं उत्तर पाहिजे की याचं कोण जिम्मेदार आहे ते जिम्मेदार कोण आहे त्याला आम्हाला सगळ्यांना शिक्षा देत बसण्यापेक्षा तुम्ही हे असं का केलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे इतकं वाईट तुमच्या घरात भाऊ आहेत आई आहे वडील आहेत तुम्ही बघितलं आहे का दुःख कधी कोणाचं तुम्ही दुःख बघितलं नाही म्हणून तुम्ही हे इतक्या भूमिका अशा फालतू करू शकलात त्याच्यावर आमचा इतका रोष आहे तुम्ही अभय देत राहिलात आरोपीला म्हणून ह्या पुढच्या घटना घडत राहिल्या पहिले तपासावर समाधानी आहात तपास सी आय डी या टीचा योग्य पद्धतीनं चालू आहे आपण ब्लेम करणार आहे आपण दोष दोषी ठरवणारे आपण कोणच नाही पण घटना घडल्यावरच्या काही गोष्टी अशा आहेत की आरोपींचे साडे दहा वाजेपर्यंत मोबाईल चालू होते सगळ्यांचे कुठलाही मोबाईल ट्रेस नाही केला कुणालाही शोधायचा प्रयत्न केला नाही किंवा केला तो बालिशपणे केला आरोपी गाडी लावतायत गाडीच्या पाठीमागं पोलिसची गाडी आहे एकच कर्मचारी आहे गाडीमध्ये एकच ड्रायव्हर आहे तुम्ही इतकं सहजासहजी का घेतली ही गोष्ट गांभीर्य का नाही घेतलं त्या गोष्टीचं तुम्ही गांभीर्य घ्यायला पाहिजे होतं त्या गोष्टीचं हे सगळे समोर आले असते लवकरात लवकर शिक्षा झाली असती आज शोध होत नाही म्हणून सांगतायत की कुठंतरी महाराष्ट्राबाहेर गेला हे काय देशमुख कुटुंबियाचा प्रश्न आहे का हा समाजाचा प्रश्न आहे का हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे जो त्यांनी निर्माण केला आहे त्याची जिम्मेदारी येते तुम्ही कारण द्यायचं अजिबात कारण नाही कुठलंच नाही हे सगळं अभय देण्यानं ह्या गुंडांसोबत पोलीस प्रशासनातील लोक राहण्यानं ही एवढी मोठी घटना घडलेली आहे त्याला सर्वशी ज ज ज ज जबाबदार हे प्रशासन आहे आम्ही हे कागदोपत्रीसुद्धा तुम्हाला सिद्ध करून दाखवू आमच्याकडे सी सी टी व्ही फुटेज आहेत की त्या गुंडांना त्याच्या सहा तारखेला भांडण झालं त्या गुंडांना पोलीस अधिकाऱ्याला बोलून पी एस आय शिंदे साहेबांना बोलून हे सगळे गुन्हेगार केस पोलीस स्टेशनला पाठवले आम्हाला वाटलं यांना काहीतरी शिक्षा करतील ह्यांना रात्री साडे अकरा वाजता टेबल जामीन करून ह्यांनी सोडून दिलं त्यांच्या गाडीत हात्यारबंद गाडी असताना गाडी देखील सकाळी त्यांना दिली हे सगळ्यात मोठं पाप हे केस पोलीस स्टेशनने केलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका